स्तोत्रसंहिता अध्याय अठरा, वचन एकतीस ते पन्नास. परमेश्वराखेरीज इतर कुठलाही देव नाही. आपल्या देवाखेरीज इतर खडक इथे नाहीत. देव मला शक्ती देतो, शुद्ध जीवन जगण्यासाठी तो मला मदत करतो. देव मला हरणासारखे जोरात पळण्यासाठी मदत करतो. तो मला उंचावर स्थिर ठेवतो. देव मला युद्धाचे शिक्षण देतो. त्यामुळे माझे हात शक्तिशाली बाण सोडू शकतात. देवा, तू माझे रक्षण केलेस आणि मला जिंकायला मदत केलीस. तू मला तुझ्या उजव्या हाताने आधार दिलास. माझ्या शत्रूचा पराभव करण्यासाठी तू मला मदत केलीस. माझ्या पायांना आणि घोट्यांना तू शक्ती दिलीस. त्यामुळे मी न पडता चालू शकलो. नंतर मी माझ्या शत्रूंचा पाठलाग करू शकतो आणि त्यांना पकडू शकतो. त्यांचा नायनाट झाल्याशिवाय मी परत येणार नाही. मी माझ्या शत्रूंचा पराभव करीन. ते पुन्हा उभे राहू शकणार नाहीत. माझे सगळे शत्रू माझ्या पायाखाली असतील. देवा, तू मला युद्धात शक्तिमान बनवलेस. तू माझ्या शत्रूंना माझ्यासमोर पडायला लावलेस. तू मला माझ्या शत्रूची मान धरायची संधी दिलीस आणि मी माझ्या शत्रूचा संहार केला. माझ्या शत्रूंनी मदतीसाठी हाका मारल्या, परंतु तेथे त्यांचे रक्षण करायला कोणीच नव्हते. त्यांनी परमेश्वराला सुद्धा बोलावले, पण त्याने उत्तर दिले नाही. मी माझ्या शत्रूचे मारून तुकडे केले. त्यांची अवस्था वाऱ्यावर उडणाऱ्या धुळीप्रमाणे झाली. मी त्यांचे लहान लहान तुकडे केले. माझ्याशी लढणाऱ्या लोकांपासून मला वाचव. मला त्या राष्ट्रांचा प्रमुख कर. जे लोक मला माहीत देखील नाहीत ते लोक माझी सेवा करतील. ते लोक माझ्याविषयी ऐकतील आणि लगेच माझ्या आज्ञांचे पालन करतील. ते परदेशी मला घाबरतील. ते परदेशी गलितगात्र होतील. ते त्यांच्या लपण्याच्या जागेतून भीतीने थरथर कापत बाहेर येतील. परमेश्वर जिवंत आहे. मी माझ्या खडकाची स्तुती करतो. देव मला वाचवतो, तो महान आहे. देवाने माझ्यासाठी माझ्या शत्रूंना शिक्षा केली. त्याने त्या राष्ट्रांना माझ्या सत्तेखाली आणले. परमेश्वरा, तू माझी माझ्या शत्रूंपासून सुटका केलीस. जे लोक माझ्याविरुद्ध उभे राहिले त्यांचा पराभव करण्यासाठी तू मला मदत केलीस. तू मला क्रूर माणसांपासून वाचवलेस. परमेश्वरा, म्हणून मी तुझी स्तुती करतो, म्हणून मी तुझ्या नावाचे देशात गुणगान गातो. परमेश्वर त्याच्या राजाला अनेक युद्ध जिंकायला मदत करतो. तो त्याने निवडलेल्या राजाला आपले खरे प्रेम देतो. तो दाविदाशी आणि त्याच्या वंशजांशी कायमचा प्रामाणिक राहील. स्तोत्रसंहिता अध्याय अठरा, वचन एकतीस ते पन्नास.